नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण <clears throat> Mumbai हायकोर्टामध्ये जी मेगा भरती निघणार आहे त्याच्याविषयी बोलणार आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, न्यायालयीन भरतीविषयी मी ऑलरेडी पहिले लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलेलं आहे. पण जे जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील, त्यांना माहित नसेल तर कदाचित ते सगळ्यांना सांगू इच्छितो की मुंबई हायकोर्टामध्ये जी मेगा भरती होणार आहे 5000 प्लस जागांची, बरोबर, त्यासाठी पात्रता काय आहे, निवड कशा प्रकारे होते, मी आपल्या लाईव्हच्या माध्यमातून जे जे तुमचे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. पण आता पण तुम्हाला सांगतो की तुम्हाला असे खूप प्रश्न पडलेले असतील, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले सर एक व्हिडिओ बनवा आणि त्याच्याद्वारे आम्हाला एकदा स्पष्ट एक व्हिडिओ या पात्रतावर आणि किती जागा आहेत किंवा निवड पद्धत कशी असते त्याच्यावर व्हिडिओ बनवा. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की 5000 प्लस जागा, बरोबर, तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्र शासनाने जी मान्यता दिलेली आहे 5000 प्लस जागा आणि अजून 2000 प्लस जागा मुंबई हायकोर्टाची मान्यता जी आहे 2000 प्लस जागा, म्हणजे तुम्हाला साधं एवढं गणित कळाल की 7,000-7,500 पर्यंत या जागा जाणार आहेत. किती? 7,500 पर्यंत या जागा जाणार आहेत. 2000 प्लस जागा, किती? 2000 प्लस जागा. साधी गोष्ट नाहीये मित्रांनो 2000 प्लस जागा म्हटलं तर. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो, सर्वांची तयारी चांगली असली पाहिजे. तर सर्वात महत्वाची गोष्ट मेन म्हणजे ही जी भरती आहे, ही भरती याच्यासाठी पात्रता किती हवी आहे तुम्हाला मी ऑलरेडी सगळ्यांना सांगितलेले आहे. पात्रता तुम्हाला 7वी पास, बराबर, त्याच्यानंतर 10वी पास, त्याच्यानंतर 12वी पास, त्याच्यानंतर कोणाचं ग्रॅज्युएशन वगैरे बीए झालेलं असेल त्यांच्यासाठी, बराबर, ज्यांचं ग्रॅज्युएशन वगैरे बीए झालेलं आहे त्यांच्यासाठी. म्हणून मेन म्हणजे तुम्ही 7वी पास असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, सगळ्यात चांगली सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. की असं नाही की बाबा आपण 7वी पास आहे, पण लक्षात असू द्या, मेन म्हणजे कधी पण लक्षात असू द्यायचं, जर 7वी पास आहे त्याच्यासाठी वय किती लागतं, काय किती, हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. नाहीतर सरांनी सांगितलं 7वी पास विद्यार्थी आहे आणि वयाची अट काय आहे का, सगळे सांगतो तुम्हाला. बघा वयाची अट किती आहे, वय किती असलं पाहिजे तुमचं, हे लक्षात असू द्या. तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट पाहिजे. किती? 18 वर्ष. तुम्हाला 18 वर्ष हे कम्प्लीटली 18 वर्ष पाहिजेत म्हणजे पाहिजेत. नाही तर कोणी बोलणार सर आमचं रनिंग आहे आता 18, म्हणजे 18 वर्ष आम्हाला काही कंप्लीट नाहीत, पण 18 वर्ष मित्रांनो तुम्हाला कंप्लीट पाहिजे. सगळ्यांना सांगतो, तुमचा वय 18 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ज्यांचं वय बराबर बघा 18 वर्ष कंप्लीट आहे, 18 ते 38 वर्षापर्यंत जे जे मुलं मुली आहेत ते मुंबई हायकोर्टामध्ये अर्ज करू शकतात. जागा कमी नाहीत, 5000 प्लस जागा आहेत. या हप्त्यामध्ये 101% जाहिरात येणार आहे. मेन म्हणजे कसं आहे, तुम्हाला त्याच्यावर नोटिफिकेशन दिसला असेल मुंबई हायकोर्टच्या वेबसाईटवर. आणि आता काल परवा काय मुलांचे मेसेज आले होते, मुलांचे काय मेसेज आले होते की सर आम्ही हे बघा मागच्या वेळेस 2024 मध्ये जेव्हा आपण मुलांना सांगितलं होतं, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहित असेल आपल्या चॅनलवर बघा, आपल्या चॅनलवर युट्यूबच्या माध्यमातून मेन म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, युट्यूबवर युट्यूबवर लाईव्ह क्लास मोफत होतात, बराबर, मोफत लाईव्ह क्लास. आणि वेळ आहे, वेळ बघा, वेळ काय आहे? 10, सकाळी 10 AM, त्याच्यानंतर 6 PM हा टाइम आहे. सगळ्यांनी लक्षात असू द्या, सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता लाईव्ह क्लास दररोज मोफत होतात, बरोबर. लाईव्ह क्लास दररोज मोफत होतात, युट्यूबवर लाईव्ह क्लास दररोज मोफत होतात. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की लाईव्ह क्लासला सगळ्यांनी जॉईन होत जा, असं नाही की नाही म्हणून सगळे. आणि सगळ्यांना सांगू इच्छितो मी, एवढं सगळ्यांनी लक्षात असू द्या, सगळ्यांना सांगतो की आपण मागच्या वेळेस 2024 ला टोटल एक नाही दोन नाही ते 55 ते 60 मुलं, 55 ते 60 मुलं मुली यांना आपण जो तुम्हाला सांगितलं होतं मी पात्रता, मेन म्हणजे याची निवड कशी होते हे सगळं तुम्हाला सांगतो. 55 ते 60 मुलं सिलेक्शन करून दिले होते आपण, बरोबर, मुंबई हायकोर्टामध्ये शिपाई पदासाठी. फक्त तुम्हाला एज्युकेशन किती लागतंय? 7वी पास तुम्हाला पाहिजे. 7वीची मार्कलिस्ट तुमच्याकडे नसेल तर आताच तुम्ही सांग, आताच तुम्हाला सांगतो, शाळेतून तुम्हाला 7वीची मार्कलिस्ट आणावं लागेल. 7वीची मार्कलिस्ट कंपल्सरी आहे, हे सगळ्यांनी लक्षात असू द्या. आणि 55 ते 60 मुलं जे लागले त्याचे मुलं आता निवड प्रक्रिया सध्या चालू आहे. पण काल परवाच्या दिवशी 10 ते 12 मुलांना त्यांनी घरी पाठवलं. काल 10 ते 12 मुलांना त्यांनी घरी पाठवलं, आपले जे विद्यार्थी होते. त्याचं कारण काय आहे, मी पहिल्यापासून तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून पण सांगत आलेलो आहे. असं नाही की मी तुम्हाला सांगितलं नाही, लाईव्हच्या माध्यमातून पण मी तुम्हाला सांगत आलेलो आहे. आपल्या टेलिग्रामवर मी असं हे सांगत नाहीये दुसऱ्यांसारखं की फेक न्यूज आहे, एखादा अर्ज घेतला एखादा, असं नाही. टेलिग्रामवर ओरिजिनल प्रूफ सहित आपलं जे vivekkusalkar हे टेलिग्राम चॅनल आहे याच्यावर मी प्रूफ टाकलेले, तुम्हाला माहित असेल. पण जे जे नवीन असतील त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, प्रूफ सहित टाकलेलं आहे. फक्त मुलाचं जे नाव आहे ते हाईड केलेलं आहे मी, बराबर, नाव दिसू दिलं नाहीये, नाव हाईड केलेलं आहे. त्याच्यामुळे सांगतो, त्याच्यावर टाकलेलं आहे की त्यांनी काय केलेलं आहे, 7वीचे मार्क फक्त चुकीचे टाकले, 10वीचे मार्क बरोबर होते, 12वीचे मार्क बरोबर होते, ग्रॅज्युएशनचे पण बरोबर होते, बरोबर, पण 7वीचे मार्क फक्त चुकीचे टाकल्यामुळं त्याची निवड यादीतून नाव रद्द करण्यात आलं, निवड यादीतून त्याचं नाव रद्द करण्यात आलं. म्हणून तुम्हाला सांगतो, 7वीमध्ये तुम्ही ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलात किंवा कोणत्याही शाळेत तुम्ही शिकलात, तुम्हाला 7वीमध्ये समजा 45% दिले असतील, बरोबर, कोणाला 70% दिले असतील, लक्षात असू द्या, कोणाला 7वीमध्ये 45%, बरोबर, 45%, कोणाला 70%, आणि कोणाला 75% जर तुम्हाला दिले असतील किंवा 80%, बराबर, किंवा पॉइंट मध्ये सरांनी तुम्हाला समोर असं दिलं असेल 75 पॉइंट, लक्षात असू द्या, समजा 75.50 असं दिलं असेल आणि तुम्ही अंदाजे जर इथं मार्क टाकले की नाही गड्या, असं चालत नाही, हे लक्षात असू द्या. आणि पेपर किती मार्काचा असतो? पेपर फक्त मित्रांनो 30 मार्काचा असतो. किती मार्काचा? 30 मार्काचा पेपर असतो. आणि दुसरे मुलं, सॉरी, 30 मार्काचा पेपर असतो. दुसरे शिक्षक असतील किंवा कोणते ऍप वाले, अकॅडमी वाले, हे तुम्हाला सरळ म्हणत असतील की हे मुंबई हायकोर्टामध्ये जागा निघल्यात, आता चालू होणार आहे, सगळीकडे व्हिडिओ येणं चालू होतील, ते तुम्हाला कळेल. पण मी एकमेव असा शिक्षक आहे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला गॅरंटी घेऊन सांगतो, 30 पैकी 30 मी मार्क घेऊन देण्याची तुम्हाला गॅरंटी, ते पण मोफत. आपले जे लाईव्ह क्लासेस मोफत होतात का नाही, याच्याद्वारे तुम्हाला सगळे 30 पैकी 30 मार्क, पूर्ण प्रश्नपत्रिका विश्लेषण पूर्ण पूर्ण. कारण की मुंबई हायकोर्टामध्ये आपले 55 ते 60 मुलं लागलेले आहेत टोटल, जे निवड झालेले आहेत, पण त्यातले आता 12 कटले की त्यांनी 7वीचे मार्क चुकीचे टाकले होते म्हणून. आणि ते पण प्रूफ सहित दाखवतो मी तुम्हाला, आपल्या टेलिग्रामवर टाकलेले, तुम्ही टेलिग्रामवर जाऊन बघू शकता, असं नाही की नाही म्हणून. पण तुम्हाला सांगतो, आपण फक्त एकच गोर गरिबाचे जे जे मुलं मुली आहेत त्यांना कोणत्याही प्रकारे कुठेही पैसे भरायची जरूरत नाही. म्हणून आपल्या vivekkusalkar या चॅनलवर सगळं शिक्षण फ्री आहे, नोट्स फ्री आहेत, टेस्ट सिरीज फ्री आहेत, सगळं फ्री, मोफत. शिक्षणाचा व्यवसाय करायचा नाही तर शिक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, एवढंच आपलं ध्येय आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की हे जे हायकोर्टाची भरती आहे ही आता एका हप्त्यामध्ये याची ऍड म्हणजे 100% याचे अर्ज चालू होणार आहेत, काही शंकाच नाही याच्यामध्ये, 100%. कारण की आता स्टेनोग्राफरची भरती झाली, शिपायाची भरती झाली, 2024 मध्ये एंडिंगला भरती झाली, त्याच्यानंतर जून मध्ये 2025 ला झाली, फेब्रुवारी मध्ये भरती झाली, पण आता स्टेनोग्राफरची जी भरती झाली नोव्हेंबर मध्ये, बरोबर, त्याची पण लिस्ट लागली. पण आता शिपायाची भरती लागणार आहे. शिपाई, लिपिक, लक्षात असू द्या, क्लार्क पदासाठी पण याच्यामध्ये जागा आहेत, बरोबर. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही 7वी पास असाल, 10वी पास असाल, 12वी असाल, ग्रॅज्युएशन आहेत, तर याच्यासाठी सुवर्ण संधी आहे. पण जे जे क्लार्कसाठी लिपिक पदासाठी अर्ज करणार आहेत त्यांना टायपिंग सर्टिफिकेट लागेल. एक तर त्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट कोणतं पाहिजे, त्यांच्याकडे एक तर मराठी 30 पाहिजे, कोणतं मराठी 30, नाहीतर इंग्लिश 40 पाहिजे. या दोन्हीतून एक जरी सर्टिफिकेट असलं तर बरंच आहे, पण दोन्ही जरी असलं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि याची निवड प्रक्रिया कशी असते, याची निवड प्रक्रिया अशी असते मित्रांनो, जेव्हा 30 मार्काचा पेपर होतो, किती मार्काचा, 30 मार्काचा पेपर होतो. या 30 मार्काच्या आता 2024 जे आपण कट ऑफ बघितलेलं आहे, कट ऑफ कितीवर लागलेले आहे, 18 मार्कावर कट ऑफ लागलेले. किती मार्कावर लागलेले कट ऑफ, 18 मार्कावर. आता पेपर एवढा इझी असतो, एवढा सोपा असतो, पण तुमच्या मनात अजून असा प्रश्न येईल की अजून काही जण म्हणतील की सर तुम्ही तर बोलले होते की 18 मार्काला कट ऑफ लागतो, 30 मार्क तर आम्ही असेच येऊ येऊ पाडतो, एकदम इझी आहेत आमच्यासाठी. म्हणून तुम्हाला सांगतो भाऊ, याच्यासाठी 30 मार्क आहे, 30 प्रश्न जरी असले, वेळ किती असतो याच्यासाठी माहिती आहे का, फक्त वेळ 15 ते 20 मिनिटं असतो, बरोबर.
15 मिनिटं ते 20 मिनिटं. 2023 मध्ये 15 मिनिटं होती आणि 2024 मध्ये 20 मिनिटं होते. पण या 20 मिनिटाच्या वरी एकही मिनिट, एकही सेकंद वाढू देत नाहीत. हे सगळ्यांनी लक्षात असू द्या. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कधी पण पेपर सोडवताना आणि पेपर सोडवताना लक्षात असू द्या, तिथे जी OMR sheet असते, तुम्हाला माहित असेल, जे नवीन असेल त्यांना माहित नसेल, OMR sheet, बरोबर. OMR sheet म्हणजे जी OMR sheet असते अशी, आणि अशा कॉलम असतात. या सगळ्या कॉलम मध्ये असं गोल हे असतात, तुम्हाला गोल करायचं असते. जे पोलीस भरतीला आपण गोल करतो का नाही, बरोबर. ज्या ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येते असे 4 ऑप्शन असतात. या 4 ऑप्शन मधून 1, 2, 3, 4 असे असतात. दुसरा बरोबर आहे का, तिसरा बरोबर आहे का, चौथा बरोबर आहे, हे ऑप्शन असतात. ते ऑप्शन तुम्हाला गोल करावं लागतात. म्हणून पेपर सोडताना पोलीस भरतीचा असेल की हायकोर्टाचा असेल, मुंबई हायकोर्टाचा, कोणताही पेपर सोडताना पहिले प्रश्न वाचून घ्यायचे. प्रश्न वाचून घेतले की नाही, प्रश्न वाचले त्याच्यानंतर हे बघ असे 4 ऑप्शन असतात, 1, 2, 3, 4. OMR शीटवर डायरेक्ट असं लहान लेकरावाने करायचं नाही काम की पहिला प्रश्न बघितला, पहिल्याचं उत्तर बरोबर आहे गोल करायचं, दुसऱ्याचं बघितलं दुसऱ्याचं उत्तर बरोबर आहे गोल करायचं. असं याच्याने वेळ जात असतो कोणत्याही पेपरमध्ये, लक्षात असू द्या. OMR शीटवर सगळे गोल बरोबर करावं लागतात. ते गोल अर्धे केले तर चालतात का, तर अर्धे गोल केले तर चालत नाही, त्याच्यामुळे गोल बरोबर करावं लागतात. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, कधी पण प्रश्नपत्रिका जेव्हा तुमच्या समोर असते, फक्त तुम्ही प्रश्नपत्रिकेवर टिक मार्क करायची, हे उत्तर आहे ते उत्तर आहे प्रश्नपत्रिकेवर. त्याच्यानंतर 10-15 मिनिटं लागतील जास्तीत जास्त. प्रश्नपत्रिका नजरेच्या खालून सगळे काढायची. जे जे प्रश्न तुम्हाला सोपे वाटतात त्या प्रश्नाचे पहिले टिकमार्क करून घ्यायचे, नंतरला टिकमार्क झाल्यानंतर पटापट पटापट OMR sheet मध्ये त्याचे उत्तर लिहायचे. मग जे अवघड लेवलचे प्रश्न तुम्हाला वाटतील त्याचे उत्तर तुम्ही नंतरला दिले तरी चालेल. पण याचा सिलेबस लक्षात असू द्या, सिलेबस कसा असतो, अभ्यासक्रम, बराबर. अभ्यासक्रम याचा मुंबई हायकोर्टाची स्थापना कधी झाली, काय न्यायाधीश कोण आहेत, टोटल मुंबई हायकोर्टवर म्हणजे स्थापनेपासून ते न्यायाधीश पर्यंत असे 10 ते 12 क्वेश्चन असतात. जीके वर 4 ते 5 क्वेश्चन, गणितवर 2 किती 4 ते 5 आणि बुद्धिमत्तेवर 4 ते 5. गणित बुद्धिमत्तेवर जास्त क्वेश्चन नसतात, हे सगळ्यांनी लक्षात असू द्या. टोटल 30 क्वेश्चन आहेत. किती क्वेश्चन आहेत? 30 क्वेश्चन. वेळ कमी आहे, 15 ते 20 मिनिटं वेळ असतो. पटापट पेपर सोडावा लागतो. आता तुम्हाला याच्यासाठी काय करावं लागेल, मी काय करणार आहे, तुम्हाला सगळ्यांना जे 3 वर्षाचे पेपर झालेले आहेत मुंबई हायकोर्टाचे, शिपाई पदाचे असतील, लिपिक पदाचे असतील, ते सगळं विश्लेषण सगळं तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की कसं विश्लेषण आहे, काय आहे. पण एवढी तुम्हाला चॅलेंज देऊन गॅरंटी सांगतो, आपल्या युट्यूबवर लाईव्ह क्लासेस मोफत आहेत आणि तुम्हाला 30 पैकी 30 मार्क देऊन देण्याची गॅरंटी मी घेतो. फक्त गॅरंटी एवढी देतो तुम्हाला, चॅलेंज फक्त तुम्हाला असं आहे की शिकण्याची तेवढी तुमच्यामध्ये ही असली पाहिजे की नाही गड्या सर तुम्ही सांगताय, तुम्ही शिकवताय सगळ्या गोष्टी, कारण की मी तुम्हाला प्रश्नपत्रिका पण देतो सोडवायला लाईव्हच्या माध्यमातून. मी तुम्हाला हे पण सांगतो, गॅरंटी पण घेतो मी तुमची की तुम्हाला 30 पैकी 30 मार्क, कारण की जे विद्यार्थी 2024 मध्ये होते आपल्यासोबत, बरोबर, आपल्या चॅनलला ऍड, त्यांना 30 पैकी 22 मार्क पडले. कारण का आपण मेन म्हणजे ज्या प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिका लाईव्हच्या माध्यमातून त्यांना सोडून पण सांगितलं कशा सोडवायच्या, काय सोडवायच्या. टेलिग्रामवर त्यांना पीडीएफ पण दिले, आपण पीडीएफ द्वारे पण सांगितलं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, मुलांना मुलींना सगळ्यांना विनंती आहे की मोफत जरी शिक्षण असलं पण समोरच्याला ते शिक्षण शिकता आलं पाहिजे. नाही तर मोफतचा फायदा असं होत नाही की नाही जाऊ द्या, एखादी गोष्ट मोफत भेटते त्याची किंमत राहत नाही, असं करू नका. कारण की गोरगरीब मुलांसाठी आपण जे करत आहे ते दुसरे कोणी नाही, नाही तर एखादा अकॅडमी वाले, एखाद्या ऍप वाले डायरेक्ट म्हणतात एवढे पैसे द्या, तेवढे टेस्ट सिरीजचे पैसे द्या, 10 द्या, 15 द्या, 50 द्या, 100, 200. म्हणून आपण ते धंदा बंद, सगळ्याच बंद. फक्त आपलं युट्यूब चॅनल आहे, आपला ऍप वगैरे काहीच नाहीये. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण चॅनलची लिंक सगळ्यांनी शेअर करा. सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त, कारण की जागा जास्त आहेत, 7,500 जागा आहेत. किती? 7,500 जागा आहेत. साध्या सुध्या जागा नाही तर जास्त जागा आहेत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की या जागेमध्ये सगळ्यांनी अर्ज करावा. अर्ज कसा करायचा, काय करायचा, लाईव्हच्या माध्यमातून या हप्त्यात मी सांगणार आहे. जसं जाहिरात येईल तसंच मी तुम्हाला सांगणार आहे. जाहिरात लवकर येणार आहे. सध्या जे जे 2024 मध्ये भरती झालेली आहे आणि जून महिन्यात भरती झालेली आहे, सध्या त्याचं सिलेक्शन चालू आहे, म्हणून खूप मुलं काढण्यात आलेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, सातवीची मार्कलिस्ट सगळ्यांनी कंपल्सरी जिल्हा परिषद शाळेतून आणा, बराबर. सातवीची मार्कलिस्ट तुम्हाला लागणार म्हणजे लागणार. आणि वय तुमचं 18 वर्ष कंप्लीट असले पाहिजे, 18 ते 38 वर्ष. जरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करा. आणि आपल्या युट्यूबवर सगळे लाईव्ह क्लासेस हे मोफत होतात, म्हणून तुम्हाला विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि टेस्ट असतील, Mumbai High court भरतीविषयी असेल किंवा पोलीस भरतीविषयी, सगळे क्लासेस आपण मोफत देतो. सकाळी 10 वाजता ते संध्याकाळी 6 वाजता क्लासचा टायमिंग आहे आणि आपले क्लासेस हे युट्यूबवरच लाईव्ह होतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुमचा पण सपोर्ट असणं तेवढंच गरजेचं आहे. पण तुम्हाला गॅरंटी नाही तर चॅलेंज देऊन सांगतो मी तुम्हाला, 101% गॅरंटी देतो मित्रांनो की 30 पैकी 30 मार्क कसे पाडायचे याचा पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून रोजच्या रोज क्लासेसद्वारे मी तुम्हाला सांगेल. ओके, तर विनंती आहे सगळ्यांना, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायला सांगा आणि व्हिडिओला प्लीज सगळ्यांनी लाईक करा. Thank you.